जिल्हा परिषदेच्या भ्रष्ट कामकाजा विरोधात संभाजी ब्रिगेडचे आमरण उपोषण. सध्या जिल्हा परिषदेच्या सर्वच खात्यात भ्रष्टाचार सुरू असून पशुसंवर्धन विभागातील कॉम्प्युटर खरेदीमधील भ्रष्टाचाराबाबत संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र सहसंघटकचे सुयोग औंधकर यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तक्रार करून चार महिने झालेत. तसेच याबाबतचा तपासणी अहवालही प्राप्त झालाय, पण यावर कोणताही अहवाल आजपर्यंत घेण्यात आलेला नाही. तसेच मुख्य लेखा व वित्त अधिकारी यांनी बोगस अपंग प्रमाणपत्राद्वारे नोकरी मिळवून शासनाची फसवणूक केली आहे. याबाबतची तक्रार त्यांच्याकडे केली असून याबाबतचा पाठपुरावा पण केला नाही. तसेच ठराविक ठेकेदारांना हाताशी धरून जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी भ्रष्ट कारभार चालू केलाय. ठेकेदारांच्या नियमबाह्य खरेदीची चौकशी करण्याऐवजी त्यांना पाठीशी घालून वाचवण्याचा प्रयत्न चाललेला आहे. सर्वच भ्रष्ट कामकाजामध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी बग्याची भूमिका घेत असून ठोस निर्णय घेण्यास टाळाटाळ करत असल्यामुळे तक्रारीची दखल न घेतल्यामुळे संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट मनोजदादा आखरे, महासचिव सौरभ पुरुषोत्तम खेडेकर, महाराष्ट्र राज्य सहसंघटक सुयोग औंधकर आदींसह जिल्हा परिषद समोर आमरण उपोषणास बसले आहेत. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून अर्जुन हजारे.
गेल्या चार महिन्यापासून आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं जि जिल्हा परिषद प्रशासनाकडं जवळजवळ चार ते पाच तक्रारी आम्ही केलेल्या आहेत. पहिली तक्रार म्हणजे पशुसंवर्धन विभागामध्ये बेचाळीस कॅम्प्युटर, बेचाळीस प्रिंटर, बेचाळीस यू पी एस खरेदीची एक तक्रार आम्ही केली होती. सदर खरेदीमध्ये माल न घेताच बिल ठेकेदाराला अदा करण्यात आलेले होतं. त्या भ्रष्टाचाराबद्दल आम्ही माहिती मागणी केली. माहिती अधिकारात सर्व माहिती उघड झाला की हा सदर भ्रष्टाचार आहे आणि मग ह्यानंतर आम्ही तक्रार केली. सदर तक्रारीच्या चौकशीच्या नावाखाली चार महिने झालं सदर तक्रार जिल्हा प्रशासनानं दाबून ठेवली. तसेच त्यानंतर त्याच ठेकेदाराला शिक्षण विभागामध्ये इंटरॅक्टिव्ह पॅनल म्हणजे स्मार्ट टी व्ही जे आपल्या शाळांना लागतात ते त्याचं एक मोठं टेंडर, कोट्यवधी रुपयाची टेंडर त्याच्या एकट्याला देण्यात आलेली आहे. त्यामध्ये पण त्या ज्या वस्तू आहेत त्या बाजारभावापेक्षा चौपट दरानं खरेदी केलेल्या आहेत. बाजारभावामध्ये त्याची व त्या वस्तूची किंमत एक लाख वीस हजार असताना त्यांनी तीन लाख तीस हजार, तीन लाख चाळीस हजार रुपयानं त्या वस्तू खरेदी केल्यात. हा एक मोठा भ्रष्टाचार आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात टक्केवारीचं राजकारण आहे जिल्हा परिषद अधिकाऱ्यांचं. सध्या जिल्हा परिषदमध्ये प्रशासक असल्यामुळं ह्यांना विचारणार कोण नसल्यामुळे ह्यांनी भ्रष्टाचार करण्या करायची सुरुवातच केलेली आहे. यांना रोखण्यासाठी इथं कोण नसल्यामुळं हे बेभान झालेले आहेत. त्याचबरोबर मुख्य लेखा वित्त अधिकारी यांनी बोगस प्रमाणपत्राच्या आधारे नोकरी मिळवलेली आहे. त्याबद्दलही आम्ही रितसर सर्व पुराव्यानिशी जी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे आम्ही तक्रार केली. सदर तक्रारीबद्दल मुख्य कार्यकारी अधिकारी धोंडमिरे मॅडम यांनी कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही, साधे पत्रव्यवहार केलेला नाही. तसेच दोन हजार पाच पासून जे कर्मचारी पदोन्नती परीक्षेमध्ये पास झालेले आहेत त्यांना पदोन्नती बेकायदेशीर देण्यात आलेली आहे, त्यांच्यावर कारवाई करा म्हणून आदेश शासनाचे आदेश असतानाही जिल्हा परिषद त्यांच्यावर कोणतीही कारवाई करत नाही. म्हणजे सरळ सरळ यामध्ये जिल्हा परिषदातले सर्व अधिकारी कर्मचारी संगनमतानं भ्रष्टाचार करतात आणि जनतेची लूट करतात. म्हणून आमचं जिल्हा परिषद विरोधात आमरण उपोषण आजपासून चालू केलेलं आहे.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.